हत्या केल्यानंतर त्यांनी संतोष देशमुख यांच्या जीव जात होता, ते शेवटचे त्यांचे शब्द होते की माझे हातपाय तोडा पण मला माझ्या मुलामुलींसाठी जगू द्या. म्हणजे त्यांच्या घरला आम्ही भेट देऊन आलो. त्यांचे एवढा आठवीला एक मुलगा आहे, दुसरी मुलगी 12वीला आहे आता. त्यांचं म्हणजे त्यांच्या कुटुंबाकडे बघून खरोखर आमचं हृदय हेलावून गेलं. आणि त्यासाठी ते म्हणत होते की माझे दोन लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी मला फक्त जगू द्या. पण एवढे नराधम आणि नीच लोक होते, एवढे घाण लेवलची यांची मानसिकता होती, म्हणजे राक्षसी प्रवृत्ती पण म्हणू शकत नाही, विकृतीच्या पण पुढची गोष्ट होती. तर या विकृतांनी त्यांच्या तोंडावर शेवटी ते पाणी मागत होते जीव सोडताना, तर हे सुदर्शन घुले त्यांच्या तोंडावर त्या मुतला तो तोंडावर. मग ही काय कुठल्या पद्धतीची मानसिकता आहे समजून घ्या. हत्या झाली, हत्या झाल्यानंतरची तुम्हाला सगळी गोष्ट सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा यांनी केस घेतली नाही. हत्या व्हायच्या आधी पण सांगतो, जर ज्यावेळी पहिल्यांदा संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख, मी त्यांना स्वतः जाऊन भेटून आलेलो आहे त्यांच्या घरातून, ज्यावेळी धनंजय देशमुखांनी सगळ्यात पहिल्यांदा पोलिसांना फोन करून सांगितला की असं असं माझ्या भावाचं अपहरण झालेलं आहे, त्याचवेळी जर पोलिसांनी तात्काळ कारवाई केलेली असती, जर त्यावेळी तात्काळ पावलं उचलली असती तर आज संतोष देशमुख जिवंत असते. पण संपूर्ण पोलीस व्यवस्था त्या सगळे पोलीस त्यात सामील आहेत हे आमचा या ठिकाणी आरोप आहे. हत्या केल्यानंतर सगळे प्रयत्न झाले की कशा पद्धतीनं जो मुख्य आरोप आहे वाल्मिक कराड, कारण ज्यानं त्यानंच ऑर्डर दिलेली होती, त्याला मारत असताना तिथं लाईव्ह चालू होतं, तो वाल्मिक कराड लाईव्ह बघत होता व्हिडिओ कॉलवरून मारताना, तर तो वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी त्याला प्रयत्न करण्यात आले, त्याला गायब करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रावर उपकार करत असल्यासारखा तो इथं पुण्याच्या CID ऑफिसला जमा झाला, हा सरेंडर झाला.